स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलच्या माध्यमातून आपण नवीन नवीन विषयावरती माहितीपर व्हिडिओ टाकत असतो. सुरुवातीला जे आपल्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जे बेल आयकॉन दिसतं आहे त्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी येईल. आता बघा, ladki bahin योजनेची सर्वात मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये टाकलेली आहे. बघा, बऱ्याच महिलांची अशी समस्या आहे, त्यांचे पैसे आतापर्यंत आलेले नाही, एक पण हप्ता जमा झालेला नाही किंवा पहिला आला दुसरा आलेला नाही. असं का होतं आहे? तर आधार DBT पोर्टलच्या मार्फत जे पैसे येतात ते आधार सीडिंग आपल्याला झालेलं नाही. मग ते आधार सीडिंग कसं चेक करायचं आणि आधार सीडिंग जर झालेलं नसेल तर आधार सीडिंग कसं कंप्लीट करायचं याच्याविषयीचा आजचा खूप माहितीपूर्ण व्हिडिओ आपण टाकलेला आहे. सगळा सरकारने ladki bahin योजना जुलै ऑगस्टपासून चालू केलेली आहे. बऱ्याच महिलांना पहिल्यांदा 1,500 आले, नंतर 3,000, परत 3,000 असे 7,500 रुपये महिलांना जमा झालेले आहे. परंतु काही महिलांनी फॉर्म भरूनही पैसे आलेले नाही. मग पैसे कुठं अटकले हे महिलांना समजत नाही आहे. मग त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ टाकलेला आहे. DBT जे पोर्टल आहे या पोर्टलमार्फत आधार सीडिंगने पैसे येतात. म्हणजे adhar link जे बँक अकाउंट असेल ते आपल्याला कसं चेक करायचं, तर सुरुवातीला आपल्याला जे वेबसाईट आहे गव्हर्नमेंटची npci.org.in या संकेतस्थळावरती जाऊन आपल्याला हे आधार सीडिंग झालेलं आहे का नाही ते चेक करायचं. मग आधार सीडिंगसाठी का महत्त्वाचं आहे, कारण गव्हर्नमेंटचे पैसे टाकते, आधार बेस डेटाबेसवरती पैसे टाकते. म्हणजे आधारला जे बँक अकाउंट लिंक असेल, बऱ्याच महिलांचं असं झालं बघा, अकाउंट वेगळं सिलेक्ट केलं आणि वेगळ्या अकाउंटला पैसे आले. असं जर झालेलं असेल, कधी कधी काय होतं, घरात एकाच मोबाईल नंबरवरती 2-3 adhar link असतात तरीसुद्धा पैसे येत नाही. मग आता अशा वेळेस आपल्याला जे आहे ही योजनेचे पैसे येण्यासाठी आधार सीडिंग कसं चेक करायचं तर ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं आहे. सुरुवातीला आपल्या माहीत आहे की आपण कोणते कोणते कागदपत्र अपलोड केलेले आहे. आता गव्हर्नमेंटचं पोर्टल जे आहे त्या पोर्टलवरती तुम्ही लाडली बहीणचा फॉर्म भरला, पण आधार सीडिंग हे कुठं करायचं आहे तर पहिल्यांदा आपल्याला गुगलवरती जायचं आहे. गुगलवरती गेल्यानंतर npci.org.in हा संकेतस्थळ टाकायचा आहे आणि या संकेतस्थळावरती तुम्हाला आधार सीडिंगची प्रोसेस उपलब्ध आहे. आणि याच्यावरती गेल्यानंतर बघा, NPCIवरती गेल्यानंतर पोर्टल ओपन होत आहे आणि या पोर्टलवरती तुम्हाला माहिती दिलेली आहे. मग त्या पोर्टल ओपन झाल्यानंतर कन्झ्युमर या ऑप्शनमध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. मग कन्झ्युमरवरती गेल्यानंतर बघा, कन्झ्युमर जर ओपन झालं, कन्झ्युमरच्या खाली तुम्हाला आधार सीडिंग असा प्रकारचा एक टॅब येणार आहे. मग त्या टॅबवरती आपल्याला ओपन करायचं आहे. बघा, दिसतंय आधार सीडिंग. आणि आधार सीडिंगवरती गेल्यानंतर आपल्याला तिथं आपला भारत आधार सीडिंग इनेबल बेस नावाचा ऑप्शन येतं आहे. ते नवीन टॅबमध्ये आपल्याला ओपन करायचं किंवा त्या टॅबमध्ये ओपन केलं तरी चालेल. त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्यानंतर काय करायचं आहे बघा, जेव्हा ते ओपन होईल त्याच्यानंतर तिथं आपल्याला आपला आधार नंबर टाकायचा आहे आणि आधार नंबर टाकल्यानंतर आधार नंबर आल्यानंतर बघा, तिथं आधार नंबर आल्यानंतर आपल्याला पुढं प्रोसिजर करायची आहे आणि आपला जे का बँक तिथं अकाउंट दिसत आहे बघा, आधार सीडिंग न डॉट सीडिंग असं सिलेक्ट करायचं आहे. तिथं आधार नंबर तुमचा काय असेल तो तुम्ही टाकायचा आहे. त्यानंतर सीडिंगची प्रोसेस इथून कंप्लीट करायची आहे आणि लास्टला बघा, अशा प्रकारे खाली माहिती भरत गेल्यानंतर रिक्वेस्ट सिलेक्ट बँक, त्याच्यानंतर पुढं ही प्रोसेस फ्रेश, त्याच्यानंतर काही मागचं पेंडिंग आहे का, अकाउंट नंबर आणि कन्फर्म केल्यानंतर आधार सीडिंगची प्रोसेस तुमची कंप्लीट होणार नाही आणि ही जी प्रोसेस कंप्लीट झाली तरच तुम्हाला पैसे येणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही प्रोसिजर पुढं फ्रेश सीडिंग आहे का मागचं काही अकाउंट लिंकिंग बाकी आहे, अशा पद्धतीचे ऑप्शन इथं आहे. जर ही प्रोसेस कंप्लीट केली तरच तुम्हाला पैसे येणार. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटल्यास लाईक करा, सबस्क्राईब.